नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्ट या मालिकेतून तेजश्रीने अचानक एक्झिट घेतल्याने सर्वांना धक्का बसला होता. तेजश्रीने ही मालिका अपूर्वा नेमनेकरमुळे सोडली असल्याची चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगली आहे. कारण मालिका सोडल्यानंतर अपूर्वा आणि तेजश्रीने एकमेकींना अनफॉलो केलेलं आहे. तेजश्री मालिकेचा मुख्य चेहरा होती, त्यामुळे तिने मालिका सोडताच या मालिकेचा TRP ही घसरला. मालिकेतून अचानक एक्झिट घेतल्यानंतर जेवढा धक्का चाहत्यांना बसला होता, त्यापेक्षाही जास्त आश्चर्य तेजश्रीने नुकतीच केलेली पोस्ट पाहून वाटलं आहे. प्राजक्ता माळीच्या पाठोपाठ आता तेजश्रीनेही आश्रमाची वाट धरली आहे. मालिका सोडल्यानंतर तेजश्री थेट बंगळुरू आश्रमात पोहोचली आहे. तिची नवीन पोस्ट चाहत्यांचं लक्ष वेधून घेताना दिसत आहे. मालिका सोडल्यानंतर तेजश्री गुरु श्री श्री रविशंकर या आश्रमात जाऊन पोहोचली आहे. तेजश्रीने आश्रमातील जेवणाचे फोटो शेअर करत तेजश्रीने वासराबरोबरचा एक फोटो देखील शेअर केला आहे. या फोटोमध्ये तेजश्री वासराला प्रेमाने गोंजारताना दिसत आहे. या आश्रमामध्ये लोक आपल्या मनाच्या शांतीसाठी जातात असं तिने म्हटलं आहे. तर तेजश्री आणखी काही दिवस या आश्रमात वास्तव्याला असणार आहे. तर मित्रांनो, आपल्यांना तेजश्री प्रधान आवडते का आणि आपण पुन्हा तिला मालिकेत पाहू इच्छिता का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.